तर नमस्कार मित्रांनो, मी सध्या बारी आणि वासाई फाट्याच्या मध्ये आहे. वरती घाट चढून गेल्याच्या नंतर या मावशी या ठिकाणी धंदा करतात. धनगर मावशी आहेत आणि खूप वर्षापासून त्यांनी एक रुपयापासून बोरांचा व्यवसाय केला होता अ, विकायच्या तेव्हापासून. तर आता काय बोलता मावशी तुम्ही? आता तुम्हाला आवड आहे धंद्याची?
आता आवड आहे मला धंद्याची भाऊ, काय घरी बसून करायची.
बिलकुल बिलकुल. या माणसाने ज- अ, जुन्या काळात केलेले आहे काही गोष्टी, तर त्या विसरते नाही.
पाच पैशाला विकलेत मी बोर बिर सगळं चिंच बिंच.
तर मावशी, हे इथं काय आहे हो इथं हे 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 बघा. तर मित्रांनो, हे बघा, तुम्ही येतात.
या बाईला टाकू नका म्हणा.
माझा एक सांगणं आहे सर्व टुरिस्टांना वगैरे, तर या असं प्रकारचे धंदे व्यवसाय करू नका.
त्या बा तिकडे एक.
या ठिकाणी येतात तुम्ही, पेतात आणि आमचा जो निसर्ग आहे येतं या निसर्गाला हानी पोहोचवतात. या भागामध्ये सर्व आदिवासी बांधव राहतात आणि ते निसर्गाची पूजा करतात. पण तुम्ही टुरिस्ट मुंबईवरून, कल्याणवरून, नाशिकवरून, नगरवरून इकडून येतात आणि हा असले धंदे करतात, दारूच्या बाटल्या.